भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, DPI आघाडीचे प्रचारार्थ मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय माधवजी जानकर साहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील, DPIचे प्रमुख नेते आदरणीय सुकुमार कांबळे सर आणि ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आजपर्यंत जत शहराची वाटचाल चालू आहे आणि ज्यांच्या नेतृत्वावर हे पॅनल तयार झालेलं आहे ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते माजी आमदार आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष महादेवजी पाटील साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय प्रकाशरावजी जमदाडे साहेब, मार्केट कमिटीचे माझे सहकारी बाबासाहेब माळी, बिराप्पाना शिंदे, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असणारे काँग्रेसचे शहराध्यक्ष निलेशजी बामणे, आमच्या या पॅनलचे प्रभाग क्रमांक 1 ते 11 मधील सर्व नगरसेवक, उपस्थित पत्रकार आणि खरंच ज्यांच्या हातामध्ये आहे ही जतची निवडणूक, हे तुम्ही निर्णय घेणार आहे ते सर्व आमचे मतदार बंधू भगिनींनो, सर्वांना मनापासून नमस्कार. निवडणूक आलेली आहे, मला आनंद आहे दादा की सर्वात पहिल्यांदा आपलं पॅनल डिक्लेअर झालं, सर्वात पहिल्यांदा प्रचाराचा शुभारंभ आपला झाला, सर्वात पहिल्यांदा प्रचाराच्या रॅली आपल्या चालू झाल्या, फॉर्म भरण्याची मोठी रॅली आपलीच झाली, त्यानंतर पहिलीच सभा आमच्या काँग्रेस आणि रासपा आघाडीचीच झाली. सांगायचं याचं कारण असं आहे, कारण एक चांगलं, सक्षम आणि योग्य असं उमेदवारांचं पॅनल दादांनी दिलेलं आहे. यासाठी फार चांगले दादांनी यावेळेस योजना आणि आखणी केली होती. पॅनल तयार करताना बऱ्याच स्पर्धा आल्या. प्रभाग क्रमांक 6 मध्ये जे आपल्या रासप आघाडीकडून आमचे इच्छुक उमेदवार होते विक्रम ढोणे साहेब यांना पॅनलमध्ये घ्यायचं होतं. जानकर साहेबांचा अगोदर 15-20 दिवसापूर्वी दादांना फोन आला, दादा माझा पहिला तुम्हाला पाठिंबा आहे, मी येणार आहे, जतमध्ये बोलणार आहे. आणि त्याच पद्धतीने जानकर साहेबांनी पहिल्याच सभेला हजेरी लावल्याबद्दल आपले विशेष आभार आहेत. आजची प्रमुख वक्त्यांना आपण वेळ द्यायचा आहे, त्यांचं ऐकायचं आहे, नुसतं ऐकायचं नाही, ते डोक्यात घ्यायचं आहे, ते आपल्या मतरूपी आशीर्वादानं आम्हाला द्यायचं आहे. आता माझी उमेदवारी का हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलाय, जतकरांना पडलाय की नाना शिंदेचीच उमेदवारी का काँग्रेस पक्षाने. माझी उमेदवारी तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी नाही.
माझे आजोबा स्वर्गीय BR Prakash Shinde असतील, माझे वडील स्वर्गीय अशोकदादा शिंदे असतील, यांच्या समाजकारणाचा वारसा पुढे नेण्यासाठी माझी उमेदवारी. माझी उमेदवारी कशासाठी आहे? माझी उमेदवारी माझे नेते विक्रमदादा असतील आणि माझ्या पक्षाला असू दे, माझ्या पात्रतेवर विश्वास ठेवल्या म्हणून माझी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी आहे. ही माझी उमेदवारी माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी असलेल्या जतनगरीच्या नागरिकांशी असलेल्या पिढ्यानपिढ्याचं रक्तापलीकडचं नातं आहे, त्यासाठी माझी उमेदवारी. माझी उमेदवारी कशासाठी आहे? तर माझी उमेदवारी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या शेकडो अशा माझ्या विचाराच्या माझ्या लहान मोठ्या मित्रांच्या साथीनं त्यांच्या त्यांच्या धरलेल्या हट्टासाठी आहे, त्यांच्या चांगल्या विचारासाठी माझी उमेदवारी आहे, या जतच्या विकासासाठी उमेदवारी आहे. केवळ सगळ्यांना वाटतंय की आदरणीय दादा असतील, विशालदादा असतील किंवा विश्वजित कदम साहेब असतील, मार्केट कमिटीची निवडणूक साधारणतः 2.5-2.75 वर्षापूर्वी झाली. अजून नगरपालिकेच्या निवडणुका लागणार होत्या, त्यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकीचं वारं होतं. त्यावेळेस खरं दादा मी नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी करतो, मी केली तयारी, परंतु नेमकं असं झालं की नगरपालिकेच्या निवडणुका पुढे गेल्या, प्रशासक कालावधी वाढला आणि दरम्यानच्या काळात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. त्यावेळेस सुद्धा आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. विशेष म्हणजे मार्केट कमिटीमध्ये सभापती करून काम करण्याची आपल्या जत तालुक्याला पहिल्याच वर्षी लगेच आपल्याला संधी दिली. आताही मार्केट कमिटीचा सभापती म्हणून काम करतोय, मला अभिमान आहे. या नेत्यांनी माझ्यावर त्यावेळेसही विश्वास ठेवला. मार्केट कमिटीमध्ये सुद्धा माझे आजोबा सभापती होते, माझे वडील सभापती होते, तिसरी पिढी मला तिथं काम करण्याची संधी मिळाली. मला आनंद आहे. माझ्या जत तालुक्यातल्या शेतकरी असू दे, कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेतकरी असू दे, मिरज तालुक्यातल्या शेतकरी असू दे, ह्याची महत्वाची संस्था होती, त्या संस्थेवर काम करायची जबाबदारी दिली. अवघड होतं मला दादा देताना मला थोडी भीती वाटली होती की एवढी मोठी जबाबदारी आपण आता लगेच पेरू शकू का, विचार केला. परंतु मला असं होतं त्या संस्थेशी माझं वेगळं नातं होतं, कारण काकांनी तिथं काम केलं होतं, दादांनी तिथं काम केलं होतं, सगळ्या नेते मंडळींचा विश्वास होता, दादा ठामपणे माझ्या मागावर उभं होते. मग त्यावेळेस तिथं कामाची जबाबदारी घेतली. आणि खरं सांगतो तुम्हाला, एक चांगलं काम, तुम्ही मार्केट कमिटीची कामं सुद्धा आपल्या वर्तमानपत्रातून बातम्यांमधून बघत असाल, अगदी चांगलं काम म्हणजे भारतात आशिया खंडात म्हणजे आपली हळदीची बाजारपेठ सांगलीची प्रसिद्ध आहे, ती नावारूपाला आणण्यासाठी, त्याचा विश्वास निर्माण करण्यासाठी, जो विश्वास म्हणजे शेतकऱ्यांमध्ये त्या बाजारपेठेतला आहे तो विश्वास टिकवण्याचं काम केलं.
चांगली कामं तिथं केलेली आहेत. अमृत महोत्सवी वर्ष चालू आहे, तिथेही चांगलं त्यामध्ये उपक्रम राबवलेले आहेत. फळ मार्केटमध्ये मोठं तिथं मोठं शेड आपण आता 3.5 कोटी रुपयाचं काम धरलंय. विशेष म्हणजे जत शहरामध्ये आज डाळिंब मार्केट जनावर बाजाराच्या आवारात तिथं सेल हॉल होते, तिथला विकास करणं आमच्या डोक्यासमोर होतं. दादांनी सांगितलं की नाही म्हणजे पहिल्यांदा आपल्याला इथल्या डाळिंब मार्केटचा विकास करायचा आहे. त्यावेळेस एक चांगला प्लॅन तयार केला, तिथं चांगला एस्टिमेट करून घेतलं, त्याला मंजुरी आणली. जवळजवळ 3 कोटी रुपयाचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे फार मोठं गरजेचं काम. आज मार्केट कमिटीच्या माध्यमातून जत मार्केट कमिटीच्या आवारामध्ये भाजीपाले सौदे बघा तुम्ही सकाळच्या सत्रामध्ये, म्हणजे इथल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी दादांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम. आज सांगायला आनंद आहे दादा, मार्केट कमिटीचा कवठे महांकाळ मधला पंपाची सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आपण ते काम आणलेलं आहे. तिथेही भाजीपाले सौदे चालू केलेले आहे. म्हणजे तिथेही विश्वास निर्माण केला. मार्केट कमिटीचं उत्पन्न सगळ्यात वाढवायची जबाबदारी नेत्यांनी सांगितलं होतं की उत्पन्न वाढवलं पाहिजे, त्याचा वाढावा आला पाहिजे, तेही केलेलं आहे. मार्केट कमिटीचं उत्पन्न आता 18.5 कोटीपर्यंत नेलेलं आहे. म्हणजे हे जबाबदारीनं काम केलेलं आहे. आणि आम्हाला आता आमच्या जत शहरासाठी काम करायचं आहे, तो विश्वास आहे. कारण इथल्या सगळ्या जत शहराची माहिती खरांखरा आम्हाला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता दादा 2014 पासून आपण म्हणजे विधानसभा लढवली, आमचा थोडक्यात पराभव झाला म्हणून दादा थांबले नाही. दादांचे सगळे आम्ही साथीदार दादांच्या मागे राहिलो, आम्ही त्यांच्या मागे उभं राहून एवढी चांगली बांधणी तालुक्यामध्ये केली, शहरामध्ये केली. 2014ला सुद्धा दादांना शहरानं मताधिक्य दिलेलं आहे, 2019लाही मताधिक्य दिलेलं आहे. खासदार विशाल दादांनाही जत शहरानं मताधिक्य दिलेलं आहे. आता सुद्धा झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी थोडकं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे इथल्या लोकांचा विचार हा काँग्रेस.